राहणारी मुलं, वाढणारी मुलं इथं खूप कणखर असतात. मी पण गावाकडून गेलो, पण आता मागच्या अनेक वर्षांपासून, 30-35 वर्षांपासून शेवटी शहरामध्येच आहे. गावाकडे 2 दिवसच जाणं असतं, बाकी शहरामध्ये. पण तुम्ही मात्र इथं राहताय, नशीबवान आहात, या मातीत वाढताय. तर हा तुमचा कार्यक्रम, याच्यासाठी सरांनी खूप मेहनत घेतली, वेळोवेळी फोन केला, माझी वेळ घेतली. तर ते फॉलोअप घेतल्यामुळे मला आज तुमच्यासमोर येता आलं. पोलीस भरती चॅलेंज झालेलं आहे आज. तर जीवनामध्ये चॅलेंज बिलेंज असं काही नसतं. मी पण एक म्हणजे मजुराचा मुलगा होतो, शेतकऱ्याचाही नाही. नंतर मी शेती घेतली, सगळं घेतलं, तो भाग वेगळा. पण एकेकाळी मला असं वाटायचं की मी जीवनामध्ये सायकल खरेदी करू शकेल का, म्हणजे किंवा खरेदी करू शकणारच नाही असंही वाटायचं मला. ही वस्तुस्थिती होती. 10वीपर्यंत माझ्या पायाला चप्पल नव्हती. पण तुमच्याकडे काही नसेल म्हणून तुमची प्रगती थांबते असं काही नाही. जपान या देशाकडे खनिज नाही आहे. जपान या देशामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती फार कमी आहे, पण आज उद्योगामध्ये जपान ही एक मोठी अर्थव्यवस्था आहे, जगातली चौथी पाचवी अर्थव्यवस्था आहे. मी असं कसं काय बरं, लोक देश पण छोटा आहे त्या मानाने. एकेकाळी भारताला कर्ज दिलेलं आहे जपानने. तुम्ही संभाजीनगर औरंगाबादला आलं तर औरंगाबाद ते अजिंठा आणि औरंगाबाद ते वेरूळ हे जे रोड बनले, रुंद झाले सुरुवातीला, त्यासाठी फायनान्स जपानने केलेला आहे. मला असं आश्चर्य वाटायचं की हा एवढूसा देश, महाराष्ट्रापेक्षा लहान म्हणावं लागेल की भारतात तसे 50 जपान होतील, हा भारताला फायनान्स करतो म्हणजे नेमकं आहे काय? तर जपान माणूस फार चिवट आहे, फार चिकट आहे, मेहनती आहे. आमचं तसं नाही थोडंसं बरं का. आणि विशेष म्हणजे जगात एकमेव देश आहे की ज्याने अणुबॉम्बचा हल्ला झेललेला आहे. हा, दुसऱ्या महायुद्धामध्ये. तर हे एवढं सगळं होऊन हजारो लाखो माणसं मेली, पिढ्या पिढ्यान पिढ्या ती अपंग जन्माला आली. ते अतिशय घातक आहे अणुचं प्रकरण. पण तरी जपान हरला नाही, प्रगतीमध्ये मागे पडला नाही. आमचं थोडंसं वेगळं आहे. आम्हाला काय वाटतं माहिती का, म्हणजे मला काय वाटायचं की आमचा संघर्ष खूप मोठा संघर्ष आहे. आम्ही जे काय करतो ते खूप आमच्यासमोर चॅलेंजेस आहेत, खूप मोठा संघर्ष आहे, आम्ही खूप मेहनत करतो. तसं नाही, आपल्यापेक्षाही खूप संघर्ष अनेकांना करावा लागतो. आम्ही त्यांच्याकडे बघितलं पाहिजे.
त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. परवा मी पोप संडेला गेलो होतो. तिथे एक गृहस्थ 150 गाई पाळतात, गुहेमध्ये राहतात. तिसरी चौथी पिढी त्यांची आहे आता. मी पाहिलं जाऊन, लाईट नाही, काही नाही, काही नाही, आनंदाने ते जगतात तिथं. सोपं नाही ना, 150 गाई ते पाळतात. स्वतः भेटून पण आलो मी त्यांना. म्हणजे अश्मयुगीन काळामध्ये माणूस जसा राहायचा, आजही ते जीवन साधारणतः ते जगतायत. तर संघर्ष हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतो. संघर्ष नाही तर मजा नाही रे. लाईफ में मजा क्या है? भाजीमध्ये जर मिरची मसाला टाकलाच नाही तर भाजी काय कामाची लागेल ती? थोडं तिखट तर पाहिजे ना जरा. संघर्ष तर पाहिजे तुम्हाला, प्रॉब्लेम्स तर पाहिजे. प्रॉब्लेम्स आले म्हणजे तुम्ही काहीतरी करू शकता म्हणून प्रॉब्लेम्स तुमच्याकडे आले. तुम्हाला काही प्रॉब्लेमच नाही, काही संघर्षच नाही, तुमच्या लाईफमध्ये मजाच नाही, मी असं म्हणेन. कारण काय, निसर्ग काय करतो की जिथे कमतरता आहे ना तिथे भरण्याचं काम करतो. पाऊस पडला तर कुठे थांबतो पाऊस? उंचवट्यावर थांबतो का खोलगट भागी जातो पाणी? खोलगट भागी जातं आणि हळूहळू ते माती वाहून आणतं, दगडाचे खडे वाहून आणतं आणि ते भरत जातं एक आहे की नाही? आणि खूप खूप वर्षानंतर कदाचित ते पूर्ण भरलं, प्लेन होऊन जातं. उत्तर भारताचं मैदान असंच तयार झालेलं आहे. आपल्याकडे उत्तर भारतात जे मैदान आहे <clears throat> ते असंच तयार झालेलं आहे. तर निसर्ग पण जो मागे आहे प्रगतीमध्ये म्हणा कशामध्ये, त्याला मदत करतो, पण त्याने संघर्ष मात्र केला पाहिजे. आलं का लक्षामध्ये? आणि तुम्ही जगाचा इतिहास बघा ना, सर्वसामान्य लोकांनी जगाचा इतिहास घडवलाय, मडवलाय आणि वाढवलाय. कोण आहे? तुम्ही शिवराय बघा, छत्रपती शिवराय बघा. हा, त्यांनी फार काही विशेष नव्हतं, साधनं नव्हती, तरी त्यांनी स्वराज्य निर्माण केलंच ना. फेसबुक घ्या, संस्थापक मार्क झुकरबर्ग घ्या, हा कॉलेज ड्रॉपआउट आहे. म्हणजे फर्स्ट इयर सेकंड इयरला कॉलेज सोडून दिलं, एवढी मोठी कंपनी काढली डोक्याने विचार करून, आणि आज तो जागतिक श्रीमंताच्या यादीमध्ये आहे. फक्त विचार करण्याची कक्षा तुमची रुंदावली पाहिजे आणि त्याप्रमाणे रिस्क घेणं. आम्ही काय करतो, रिस्क घेत नाही जीवनामध्ये. हर असं नको करू, कैची लहान मुलं कैची नको धरू हातात, बोट कापे. ब्लेड कधी दिसली नाही आम्ही हिसकून घेणार. अरे तिकडे नको, जो ऍक्सिडेंट होईल, रोडवर वाहन आहे. मग आम्ही त्याला असं प्रोटेक्ट करतो. जेवढं तुम्ही प्रोटेक्शन मध्ये राहाल ना तेवढं तुम्ही कमकुवत व्हाल, हा ना? तेवढं तेवढं तुम्ही कमकुवत, जेवढी तुम्ही रिस्क घ्याल. रिस्क घ्यायची म्हणजे पोहता येत नाही आणि नदीच्या वाहत्या मोठ्या प्रवाहामध्ये उडी मारून दिली, हा मूर्खपणा होईल. कॅल्क्युलेटिव्ह रिस्क घेता आली पाहिजे. मी काय करू शकतो, थोडा तणाव सहन करून, थोडी जास्त मेहनत करून, ते रिस्क आपण घेतले पाहिजे. रिस्क लाईफमध्ये नसेल तर मजा नाही, त्या जीवनाला अर्थच नाही.
है ना, लोक म्हणतात ना कुठं गेलं की काय झालं तुझं नोकरीचं, हा विचारतो, नातेवाईक विचारतो, लग्नात गेलं, इकडे गेलं. बंद करा सगळं, लग्न, वाढदिवस, बड्डे, अमुक, कोण कुत्रं विचारतंय रे तुम्हाला बेरोजगारांना? कोणाचं काय अडून पडलंय तुमच्यापासून, आमच्यापासून पडलंय का? नाही पडलं. पुन्हा तुम्हाला लग्नात इकडे तिकडे गेलं, तिकडे बोलव, काय झालं तुझं, झालं नाही अजून? त्याचं पोर काय करते त्याला काही घेणं नाही, पण तुमची फार फिकर, तुमची माझी फार फिकर. त्यामुळे काय आहे, तुम्ही अरे बरं तुम्ही कितीही समजून सांगा ते ऐकणार नाही बरं का, त्याचं ठरलेलं आहे. त्यामुळे या लोकांसाठी एकच उत्तर आहे, तुमचं सक्सेस. बोलायचं काहीच नाही, कृती करा, सक्सेस मिळून दाखवा, तेच पळत येणार नाही. आम्हाला माहिती होतं तू बनणार, मेहनती आहे तू, पहिल्यापासून पाहिलेलं आहे आम्ही. हा, त्यांची बोलण्याची पद्धत जी आहे ती बदलून जाते, तुम्ही काय आहात त्याच्यानुसार लोक साधारणतः तुमच्याशी बोलतात. त्यामुळे काय आहे की हे तुमचं जेव्हा आहे ना, पूर्ण फोकस करा तुमच्या टार्गेटवर. गेस्ट वेस्ट, सण वार, बर्थडे, अमुक ढमुक टमुक हे सगळं बंद करा. मोबाईल, सोशल मीडिया मिनिमम वापरा, त्यात वेळ जाऊ देऊ नका. नाही तर इंस्टाग्रामवर आहे, रील पण बनवतो, फेसबुक पण आहे, टेलिग्रामचे 50 चॅनल पण आहे, व्हॉट्सअप आहे, हे सगळं भरपूर काही आहे. पण तुम्ही याच्या नादी लागला ना की तुमचा वेळ जाणार, वेळ गेला की तुम्हाला जे करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. हे बघा, अभ्यासाला पर्याय एकच आहे, अभ्यास करणे. मी नेहमी सांगतो, तिथं शॉर्टकट बिटकट काय नाही, शॉर्टकट होतील डेव्हलप, पण तुम्ही अगोदर अभ्यास करा. अभ्यास न करता शॉर्टकटच्या भरोश्यावर तुम्ही बसाल, काही मिळणार नाही तुम्हाला. तुम्हाला अभ्यास करायलाच लागेल आणि अभ्यास करा ना, तुम्ही वाचन करा, तुमचं जे काही रेग्युलर अभ्यासक्रम आहे. कधी हा तुम्ही बोर झाले ना, मग फकीरा वाचा की तुम्ही अण्णाभाऊ साठेंचं, विषय बदला. तुम्ही घुसला इंस्टाग्राममध्ये एक तास तर त्याचा फायदा काहीच नाहीये, ते बुद्धी खाऊन टाकतं तुमची आणखी. आलं का लक्षामध्ये? हे मोबाईलमध्ये माहिती तंत्रज्ञान आहे, ती माहिती आहे, ते ज्ञान नाही. ते जेव्हा तुमच्या ब्रेनमध्ये माहिती जाऊन तिच्यावर तुम्ही विचार कराल आणि ती माहिती पचवाल तेव्हा त्याचं ज्ञानामध्ये रूपांतर होईल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहे. आणि आजकाल कोणी ऐकायला तयार नाहीये. तुम्ही तुमच्या बापाचं ऐकत नाही पूर्ण, हे आम्हाला माहिती आहे. पण नोकरी मिळेपर्यंत ह्या गुरुजन वर्गाचं ऐका, अनुभवी लोकांचं ऐका. नोकरी मिळाली की मग तुम्ही पायावर उभं राहाल, मग बघा काय करायचं काय नाही करायचं. पण इथपर्यंत तरी तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे. आणि तुम्ही वेळ देताय ना, मग इतका जीव लावून करा. बरेच लोक म्हणतात की अभ्यास कसा करायचा हो सर? अहो ही काय विचारायची गोष्ट आहे का? अभ्यास कसा करायचा काय विचारणार तुम्हाला आणि काय उत्तर देणार? सांगण्यासाठी युट्यूब चॅनल कोणी काही सांगेल, मी काही सांगेल, पण त्याला अर्थ नाही. अभ्यास करायला तुम्ही करत गेले की ऑटोमॅटिक शिकायला मिळते, प्रॉब्लेम्स येतात, तुम्हाला कळतं, समजतं, काही समजत नाही, पुन्हा पुन्हा कराल आणि मग तुम्हाला तुमचं तुमचंच कळतं की आपण अजून किती मागे आहोत, किती पुढे जायला पाहिजे. हा काही विशेष अडचण असेल, काही समजत नसेल तर तो भाग विचारायला हरकतच नाही काही विषय.
परंतु अभ्यासच कसा करायचा? कारण कसं आहे माहिती का, प्रत्येकाची अभ्यासाची पद्धत वेगळी असू शकते, प्रत्येकासमोर जो वेळ आहे तो वेगवेगळा आहे, प्रत्येकाची पार्श्वभूमी वेगवेगळी आहे. कारण तुमचं कुणाचं गणित पक्का आहे, कुणाचं बुद्धिमत्ता त्याचं कच्चं आहे, कुणाचं मराठी कच्चं आहे, व्याकरणच लवकर लक्षात बसत नाही, कुणाला सामान्य लक्षात राहत नाही, आवाका खूप मोठा वाटतो, असं होऊ शकतं. आणि कुणाकडे घरच्या जबाबदाऱ्या पण असतात. त्यामुळे प्रत्येकाने आपापलं आपण काय आहोत हे लक्षात घेऊन एक नियोजन करून अभ्यास केला पाहिजे. गणित बुद्धिमत्ता 50% वेटेज आहे, आउट ऑफ मार्क मिळतात चांगलं लक्ष दिलं तर. त्याचं उत्तर तिथेच असतं, आलं का लक्षामध्ये? त्याच्यामुळे काय आहे की रोज मिनिमम 50 मिनिटं गणिताची प्रॅक्टिस केली पाहिजे. क्लास वगैरे हे सगळं करून वेगळं असं सांगतोय मी. मिनिमम रोज 50 मिनिटं गणित बुद्धिमापन रोज करायचं. बुद्धिमापन 40 मिनिटं, छोटा विषय जरा गणिताच्या तुलनेत, आणि गणित 50 मिनिटं मिनिमम. ज्या दिवशी गणिताची प्रॅक्टिस करून करून तुमचे दोन मोठे रफ बुक भरून जातील ना, तुम्हाला गणित येत नाही असं समजूया आपण, आणि तुम्ही करताय प्रॅक्टिस, चॅप्टर वाईज गेले, मग मिक्स सोडवताय. ज्या दिवशी तुमचे दोन रफ बुक भरले ना, कॅल्क्युलेटर वापरायचं नाही, मोबाईल कॅल्क्युलेटर नाही, कॅल्क्युलेटर नाही.